दत्तच्या योगदानामुळे तीन हजार पाचशे एकर क्षारपड जमिनीत पिकू लागलं सोन्याची शेती. शेतकरी सभासद हितासाठी पुढाकार. दोन वर्षात शेतकऱ्यांचा कोटा कोट्यावधीचा फायदा. दत्त कारखान्याच्या माध्यमातून उद्यान पंडित चेअरमन गणपतराव पाटील यांनी फक्त कारखान्याचा फायदा न पाहता अगदी सभासद आणि शेतकऱ्यांच्या तळागाळापर्यंत पोहोचून शेतकऱ्यांना आणि सभासदांना आर्थिक स्थैर्य कसं प्राप्त होईल आणि आपली शेती कशी फुलेल याकडे लक्ष दिलं आहे. क्षारपड मुक्तीच्या माध्यमातून दत्त कारखान्याने आज अखेर आठ हजार पाचशे एकर क्षेत्रात क्षारपड मुक्तीची मोहीम राबवली आहे. यापैकी तीन हजार पाचशे एकर क्षेत्र पिकाखाली आल्यानं गेल्या दोन वर्षात या क्षेत्रात ऊसाबरोबर अनेक पिकं शेतकऱ्यांनी घेऊन शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त करून देणारे दत्त पॅटर्न सभासदांच्या आणि शेतकऱ्यांच्या हिताचं काम करत असल्याचं यावरून स्पष्ट होत आहे. राज्यात अनेक सहकारी साखर कारखाने कार्यरत आहेत. शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी वेगवेगळे उपक्रम राबवून शेतकरी सभासदाबरोबर कारखान्याचा विकास झाला पाहिजे, त्या दृष्टीनं चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांचं काम आदर्शवत आहे. विना सहकार नाही उद्धार याप्रमाणे कारखान्याच्या माध्यमातून सहकाराबरोबर शेतकऱ्याचा विकास झाला पाहिजे आणि त्याच्या शेतीचाही झाला पाहिजे, हा प्रमुख उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून दत्त कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील आणि सन दोन हजार सोळा पासून क्षारपड मुक्तीची मोहीम डोळ्यासमोर ठेवली आणि पाण्याच्या अतिरेक वापरानं क्षारपड होऊन नापीक झालेली तब्बल तीन हजार दोनशे पन्नास हेक्टर जमीन पुन्हा पिकाऊ करण्याचा प्रयोग त्यांनी यशस्वी केला. शिरोळ तालुक्यात यशस्वी पंचवीस हजार एकर जमिनीचं वाळवंट झाल्यानं हादरून गेलेल्या शेतकऱ्यांच्या जीवनात आशेचा नवा किरण निर्माण झाला. शिरोळच्या दत्त पॅटर्नने या तालुक्याच्या शेती उत्पन्नाच्या उलाढालीत हजार कोटींपेक्षा अधिक वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील हा सच्छिद्र बंदिस्त निचरा प्रणालीचा पहिलाच प्रयोग संपूर्ण देशभरात चर्चेचा ठरलाय. याची दखल घेऊन महाराष्ट्र केंद्र सरकारने देखील दत्ताच्या क्षारपड मुक्तीला पेटंट दर्जा देऊन या उपक्रमाला बळकटी दिली. इतकंच नव्हे तर शिरोळ तालुक्यातील सात क्षारपड जमीन सुधारणा संस्थेमार्फत पंधराशे पंचेचाळीस हेक्टर क्षेत्रावर क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्प राबवण्याच्या प्रस्तावाला राज्य शासनाने मान्यता देऊन प्रति हेक्टरी साठ हजार रुपये अशी एकूण नऊ कोटी पंचेचाळीस लाख चोपन्न हजाराचा निधी उपलब्ध करून दिला असल्यानं अनेक शेतकरी सभासदांना याचा लाभही मिळाला. त्यामुळे क्षारपड मुक्तीची चळवळ राबवल्यानं सभासद व शेतकऱ्यांच्या हजारो एकर पडीक क्षारपड जमिनीवर जोमाने ऊस डौलत असल्यानं शेतकऱ्यांचा विकासही कारखान्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात साधला असल्याचं हे उदाहरण आहे.